shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणून मकर संक्रांतीला ओळखले जाते. प्रत्येक प्रांतानुसार या सणाला विविध नावाने ओळखले जाते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीचा सण साजरा करतात. यंदा हा सण तेरा जानेवारीला साजरा केला जाणार आहे. तर भोगीच्या दिवशी घरामध्ये आपल्याला अशी कोणती एक भाजी चुकूनही खायची नाही, कारण या दिवशी अनेक प्रकारच्या भाज्या एकत्र करून bhogichibhaji तयार केली जाते. पण अशी एक भाजी आहे ती भोगीच्या दिवशी खाल्ली जात नाही. तर या भाजीविषयीची, त्याचबरोबर भोगीच्या दिवशी काय करावं काय करू नये याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करण्यात येणाऱ्या सणाला भोगी म्हणतात. भोगी शब्दाचा शब्दशः अर्थ आहे आनंद घेणारा किंवा उपभोगणारा. या दिवशी हा सण साजरा करत सर्वांनी आनंद उपभोगायचा असतो, कारण भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण मानला जातो. भोगीच्या दिवशी इंद्रदेवांची आठवण काढली जाते. इंद्रदेवांनी आपल्या धर्तीवर उदंड पिकं पिकावी म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ती पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते. पूर्वी मालक वर्ग आपल्या या दिवशी कर्मचाऱ्यांना काही वस्तू भेट म्हणूनही देत असत. शेताला नवीन बहर आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा या काळामध्ये लाभतो. भोगीच्या दिवशी जे पदार्थ खाल्ले जातात या पदार्थांमधून उष्णता घेऊन शेतकरी पुन्हा वर्षभर शेतात काम करण्यास सज्ज होतात. त्याचबरोबर जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. याचप्रमाणे भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ तयार करून सवाष्णीला जेवायला बोलावले जाते किंवा त्या पदार्थाचा शिधा तिच्या घरी पोहोचता केला जातो. यालाच भोगी देणे म्हणतात. भोगी या सणाच्या दिवशी दिवाळी सणासारखाच उत्साह असतो. या दिवशी सकाळी आपले घर व घरासभोवतालचा परिसर स्वच्छ केला जातो. दारासमोर रांगोळी काढल्या जातात. त्यानंतर बघा, या दिवशी तुम्हाला अभ्यंग स्नान देखील करायचं असतं. तर थोडेसे तीळ आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकून ते मिश्रण तुम्हाला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आणि हे उटणं तुम्हाला संपूर्ण अंगाला लावायचं आहे. कुटुंबातील सर्व सदस्यांनी या दिवशी तिळाचं उटणं लावावं. असं करणं शक्य नसेल तर किमान आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ टाकावेत. बघा, तीळ हा स्निग्ध पदार्थ आहे आणि हिवाळ्यामध्ये खूप थंडी असते आणि असं म्हणतात की मकर संक्रांतीचे हे तीन दिवस म्हणजेच मकर संक्रांतीचा आदला दिवस भोगी, मकर संक्रांत आणि त्यानंतरचा दुसरा दिवस किंक्रांत, हे सर्वात जास्त थंडी असलेले दिवस मानले जातात. त्यामुळे जास्तीत जास्त आपल्याला उष्णता मिळावी यासाठी या पदार्थांचा वापर आपल्या दिनचर्येमध्ये केला जातो. बघा, भोगीच्या दिवशी सर्व स्त्रियांनी केस आवर्जून धुवावेत. मकर संक्रांतीच्या दिवशी केस धुतले जात नाहीत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर तुमच्या मुली आलेल्या असतील तर त्यांचे देखील तुम्हाला केस धुवायचे आहेत. आणि आंघोळ झाल्यानंतर सगळ्यात पहिलं जे काम तुम्हाला भोगीच्या दिवशी करायचं आहे ते म्हणजे तुम्हाला भोगीच्या दिवशी सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. हे अर्घ्य देत असताना एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आहेत आणि चिमूटभर तुम्हाला पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि या पाण्याने सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देत असताना ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे. या दिवशी देवपूजा करत असताना देखील देवांना आंघोळ घालत असताना कलशामध्ये तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि या पाण्याने देवांना आंघोळ घालायची आहे. देवांना आंघोळ घालण्यासाठीचं पाणी देखील तुम्हाला थोडंसं कोमट घ्यायचंय, कारण ज्यावेळेस आपण स्वतःसाठी स्निग्ध आणि गरम पदार्थांचा वापर करतो, गरम पाणी आपण आंघोळीसाठी वापरतो, तेव्हा देवांना देखील गरम पाण्यानेच आंघोळ तुम्हाला घालायची आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला स्वयंपाक करायचा आहे. भोगीच्या दिवशी एक विशिष्ट प्रकारे भाजी तयार करण्यात येते. bhogichibhaji खूप पौष्टिक असते. मराठवाड्यात या भाजीला खेंगट म्हणतात. थंडीतील विशेषतः नववर्षातील हा पहिला सण असल्याने bhogichibhaji शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरते. मुगाची डाळ आणि तांदूळ घालून केलेली खिचडी, बाजरीची किंवा ज्वारीची तीळ लावून केलेली भाकरी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी या भाजीसोबत खाल्ली जाते. bhogichibhaji ही अतिशय चवदार लागते. यात फोडणीला तीळ असतातच. भोगीला ही भाजी सर्वत्र केली जाते, मात्र ती करण्याच्या पद्धतीत थोडा फरक असतो. बाजरी आणि तिळामध्ये उष्णता असल्याने या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि bhogichibhaji खाण्याची पद्धत आहे. तसेच bhogichibhaji ही तिळाचा कूट घालून केली जाते. भोगीच्या दिवशी देवांची, सूर्याची पूजा करून bhogichibhaji, भाकरी, खिचडीचा नैवेद्य दाखवून सवाष्णसह सर्वजण एकत्र जेवायला बसतात. जेवणानंतर सवाष्णीला दान दक्षिणा देण्याची ही पद्धत आहे. भोगी संदर्भात तुम्ही ऐकलं असेलच की न खाई भोगी तो सदारोगी असे म्हणतात. म्हणून भोगी शब्दाचा शब्दशः अर्थ आनंद घेणारा व उपभोगणारा असा आहे. भोगीच्या दिवशी bhogichibhaji आणि भाकरी ही सुगडमध्ये सुद्धा टाकली जाते. सुगड स्वच्छ धुवून घेतलं जातं. त्यानंतर सुकवल्यानंतर हे सुगड देवघरासमोर ठेवून या सुगडामध्ये bhogichibhaji आणि भाकरी टाकली जाते आणि दिवसभर ती तशीच ठेवली जाते देवासमोर. दुसऱ्या दिवशी हा नैवेद्य जो आहे तो ग्रहण केला जातो. आता अशी देखील बऱ्याच ठिकाणी पद्धत आहे. प्रत्येकाने आपापल्या पद्धती आणि परंपरेनुसारच भोगी साजरी करावी.
तर आता भोगीच्या दिवशी जी भाजी आणि भाकरी आपण बनवणार आहोत तो नैवेद्य सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरातील देवांना दाखवायचा असतो. तसेच या दिवशी आपण भोगीच्या भाजीमध्ये ज्या भाज्या टाकत असतो त्याचं देखील खूप महत्त्व आहे. भोगीची जी भाजी तयार केली जाते त्यामध्ये सर्वप्रथम हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चाकवत, फ्लावर आदी भाज्या वापरल्या जातात. इतर वेळेस बघा वांग्याची भाजी करू नये असं सांगितलं जातं, वांग हे वाताळ असल्याने, पण बघा भोगीच्या भाजीमध्ये आवर्जून वांग्याची भाजी कट करून घातली जाते किंवा वांग्याचं भरीत देखील केलं जातं. याचं कारण म्हणजे वांग्याची भाजी ही उष्ण असते आणि आपल्या शरीराला उष्णता लाभावी म्हणून वांग देखील भोगीच्या भाजीमध्ये आवर्जून टाकलं जातं. त्याचबरोबर शेंगदाणा आणि तीळ देखील या भाजीमध्ये घातले जातात, कारण हे दोन्ही पदार्थ स्निग्ध पदार्थांमध्ये मोडतात आणि यामुळे आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये ऊर्जा लाभते आणि उष्णता देखील लाभत असते. तर अशा प्रकारे या भाजीमध्ये या सर्व गोष्टींचा समावेश असतो आणि ही भाजी खाल्ल्याने तुमचं आरोग्य उत्तम राहावं यासाठी भोगीच्या दिवशी ही भाजी तयार केली जाते. त्याचबरोबर या दिवशी बाजरीची भाकरी देखील तयार केली जाते. बाजरी हा उष्ण पदार्थ आहे आणि बाजरीची भाकरी तीळ लावून बनवल्यामुळे आपल्या शरीराला त्याचे उत्तम लाभ होत असतात, म्हणून भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी देखील आवर्जून खाल्ली जाते. शरीराला उष्णता देणारा आणि कफनाशक असा बाजरी हा पदार्थ आहे. तर बाजरीचे थोडेसे पीठ घ्यायचे आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालून ते पीठ तुम्हाला थोडं थोडं पाणी घालून मळायचं आहे आणि भाकरी थापत असताना त्याखाली तुम्हाला थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि अशी ही तिळाची भाकरी भोगीच्या दिवशी तुम्हाला बनवायची आहे. आणि अशी ही भाकरी भोगीच्या भाजीसोबत अतिशय चवदार लागते. दोन्हीही उष्ण पदार्थ असल्याने आपल्या शरीराला ज्या उष्णतेची थंडीच्या दिवसामध्ये गरज असते ते सगळे गरज आपली ही भाजी आणि भाकरी भागवत असते. जानेवारीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर थंडीही पसरलेली असते, म्हणूनच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण चिमूटभर तीळ टाकतो. या तिळाचं तेल जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स होतं आणि आपल्या शरीराला ते तीळ लागतं, म्हणूनच आपलं शरीर देखील चोपडं होत असतं. त्याचबरोबर बघा सर्व माहेरवाशीण स्त्रिया या दिवशी माहेरी देखील येतात. सर्व वाईट आणि नकारात्मक गोष्टींचा या दिवशी त्याग केला जातो, म्हणूनच आपण एकमेकांना तिळगुळ देत असतो. नात्यातील कटुता दूर करण्याचा हा दिवस असतो. यानंतर बघा भोगीच्या दिवशी भोगीसाठीचा नैवेद्य तयार केल्यानंतर देवासमोर तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला मातीच्या पंतीचा घ्यायचा आहे. मातीची पंती तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर बघा तुम्हाला यामध्ये तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर जे देवपूजेसाठी तुम्ही तेल वापरता ते तेल या दिव्यामध्ये घालायचं. दोन वातींची एक वात करून या दिव्यामध्ये घालायची आहे आणि या दिव्याला तुम्हाला आसन द्यायचं आहे. यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची. या प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. त्यावरती हळदी कुंकू वाहायचं आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा. दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत.
दिव्यामध्ये तुम्ही अकरा किंवा एकवीस या संख्येने पांढरे तीळ टाकायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, एखादं फूल अर्पण करायचं आणि त्यानंतर भोगीचा हा नैवेद्य तुम्हाला देवांना अर्पण करायचा आहे. या दिवशी देवांना नैवेद्य अर्पण करणे याला भोग चढवणे किंवा भूक चढवणे असं देखील म्हणतात. म्हणजेच आपण जी कष्टाने कमावलेली मीठ भाकरी आहे ती सर्वप्रथम आपण देवांना अर्पण करत आहोत. नैवेद्य अर्पण केल्यानंतर देवांकडे प्रार्थना करावी आणि एकशे आठ वेळा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, दुःख आहेत, भोग आहे त्याबद्दल तुम्हाला भगवान विष्णूंकडे सांगायचं आहे आणि त्यातून तुम्हाला मार्ग मिळावा यासाठी देवाकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या पैशांविषयी काही समस्या असतील, म्हणजे तुमच्या घरामध्ये पैसा येतो पण तो फार काळ टिकत नाही, यानं त्या कारणाने तो खर्च होतो, मग घरामध्ये आर्थिक स्थैर्य लाभावं, तुमच्या मुलाबाळांविषयी काही समस्या असतील, कौटुंबिक तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या दूर व्हाव्यात, घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी तुम्हाला या दिवशी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपले भोग संपावेत म्हणून विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण देखील केलं जातं. विष्णू सहस्त्रनाममध्ये एक हजार भगवान विष्णूंची नावं घेतलेली आहेत. या विष्णू सहस्त्रनामाचं पठण भोगीच्या दिवशी केल्याने किंवा श्रवण केल्याने तुमचे असलेले भोग काही प्रमाणात का होईना नष्ट होण्यास मदत होते. या दिवशी आपण जेवढी जास्तीत जास्त सेवा करू त्याचं आपल्याला तितक्याच पटीने पुण्यफळ प्राप्त होत असतं. आता भोगीच्या दिवशी आपल्याला अशी कोणती भाजी जी आहे ती चुकूनही खायची नाही. तर भोगीच्या भाजीमध्ये कोणत्या भाज्यांचा समावेश असावा ह्याविषयीची माहिती मी तुमच्यासोबत आधी शेअर केलेली आहे. ही bhogichibhaji बनवत असताना तुम्ही यामध्ये कांदा लसणचा वापर करायचा नाही. त्याचबरोबर बघा, भोगीच्या दिवशी मांसाहार करू नये. सकाळी तुम्ही bhogichibhaji खाल्ली आणि रात्री मांसाहार केला तरी देखील तुम्हाला भोगीचं पुण्य फळ मिळणार नाही, कारण या छोट्या छोट्या चुका आपल्या हातून होतात, म्हणूनच आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो. कारण हे दोन्हीही गोष्टी ज्या आहेत त्या तामसिक पदार्थांमध्ये मोडतात आणि सणावारांच्या दिवशी तसंही आपण मांसाहार करत नाही. त्याचबरोबर बघा, या दिवशी तुम्ही खिचडी बनवत असाल तर खिचडीमध्ये आपण अनेक डाळी टाकतो, ज्यामध्ये मुगाची डाळ असेल, हरभऱ्याची असेल किंवा तुरीची डाळ आपण घालत असतो. त्याचबरोबर बऱ्याचदा आपण मसूर डाळीची खिचडी देखील बनवतो. पण बघा, भोगीच्या दिवशी चुकूनही आपल्याला मसूर डाळीचा समावेश भोगीच्या भाजीमध्ये किंवा खिचडीमध्ये करायचा नाही. मग आता ही bhogichibhaji कशी बनवणार, तर तुम्ही हिरवी मिरची, अद्रक, टमाटे याचा वापर करून bhogichibhaji बनवायची आहे. सात्विक अन्नच तुम्हाला या दिवशी ग्रहण करायचं आहे आणि सात्विक अन्नाचाच तुम्हाला देवांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर भोगीच्या दिवशी कोणत्या भाज्या खाव्यात, कोणती भाजी खाऊ नये याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.